हाय फ्रेंड्स, आज सुट्टी संपली आहे, नाशिकला रिटर्न चाललो आहे. सगळेजण सोडवायला आले होते रस्त्यापर्यंत. दिदूला म्हणत होते चल आमच्यासोबत नाशिकला, पण ती काही यायला तयार होत नव्हती. आम्ही मात्र लवकरच निघलो होतो. आम्हाला राहुरीमध्ये पण थोडंसं काम होतं आणि पुढे माझ्या माहेरी पण जायचं होतं. यांना माझ्या नंदेच्या घरी पण जायचं आहे मला माहेरी सोडून, म्हणून मग पटकनच आवरलं. तसं तर आम्ही 4-4:30 वाजता जात असतो, पण आज आम्ही 12-1 वाजताच निघलो होतो. पिल्लूला मात्र आज मस्त नवीन ड्रेस घातला होता, एकदम गोड दिसत होती. मस्त 2 क्लिप वगैरे लावून. घरी जास्तच रमली होती ती 4-5 दिवस आणि तिला अजिबात येऊ वाटत नव्हतं, म्हणून तिचा मूड जरा जास्तच खराब आहे. आम्ही कपड्याच्या दुकानात आलो होतो कृष्णाला ड्रेस घेण्यासाठी. कृष्णा म्हणजे माझ्या नंदेचा मुलगा.
ड्रेस नाही आहे, 9 नंबरपर्यंत येतो ड्रेस. आता हा 9 नंबर आहे, हा 9 नंबर आहे.
त्यांचा उद्या बड्डे आहे, पण उद्या आम्हाला जाणं शक्य नाही आहे. आम्ही पण आता नाशिकला रिटर्न चाललो आहे आणि अण्णांना पण सुट्टी नाही आहे जायला, म्हणून हे आजच त्याला ड्रेस आणि त्याचं वॉच वगैरे घ्यायचं आहे, ते देऊन येणार आहेत आणि मग आम्ही नाशिकला जाणार आहे. तर तेच कपडे वगैरे बघत होतो, पण त्याची साईज एक्झॅक्ट आम्हाला माहीत नव्हती. असंच चाललं होतं, कॉल वगैरे करून विचारलं 9 नंबर का 10 नंबर, याच्यामध्ये कन्फ्युजन चाललं होतं. श्राऊचं मात्र मस्त बसली होती तिथं आणि खाली अजिबात खेळत नव्हती. यांचं चाललं होतं का झुडिओला वगैरे मस्त खेळती, पण इथं अजिबात खेळत नाही. श्राऊचा हा ड्रेस तिच्या पप्पांनी मुंबईवरून आणला होता. आणला होता तेव्हा मला अजिबात आवडला नव्हता, पण आज घातल्यावरती खूप गोड दिसत होती. कसे घ्यायचं असं असं
काय त्यातलं थोडीशी व्हाईट कलर हाफ नाही का ते फुल आहे ना, फुल शर्ट नाही ना.
काय हा शर्ट उघडून बघा बरं. मला फुल शर्ट जास्त आवडतात आणि त्यांना हाफ शर्ट आवडतात, त्यामुळं मग कन्फ्युजन चालू होतं की हा घ्यायचा की तो घ्यायचा. फायनली एक ड्रेस घेतला, खूप छान ड्रेस घेतला त्याला. त्यानंतर तिथलं आवरलं आणि निघालो. खाली गेल्यानंतर बिलिंग वगैरे केलं. आता इथून पुढं आम्हाला घड्याळाच्या दुकानात पण जायचं होतं. ऊन पण एवढं जास्त होतं आणि गर्दी पण राहुरीमध्ये जरा जास्तच होती. आणि श्राऊचं मात्र पायऱ्यांवरती चढायचं काम चालू होतं, दुकानात चालत नव्हती आणि दुकानाच्या बाहेर येऊन पायऱ्यांवरती चालायचं काम चालू होतं. तिथून पुढं गेलो घड्याळाच्या दुकानामध्ये. कृष्णाला स्क्रीन टच घड्याळ पाहिजे होतं, म्हणून त्याच्यासाठी स्क्रीन टच घड्याळ घेतलं. आणि यांचं पण घड्याळाची काच सकाळी श्रावणी फोडली होती, घड्याळावरून फेकलं होतं, तर मग त्याला पण काच टाकायची होती. 15-20 मिनटं थांबून ते पण काम करून घेतलं. लहानपणी बड्डेची आणि बड्डे गिफ्टची एक्साइटमेंट खरंच खूप जास्त असते. आपल्या पण लहानपणी असंच होत होतं. चला त्याला मस्त ड्रेस आणि घड्याळ वगैरे घेतलं आणि राहुरीमध्ये ऊन बघा किती कडक झालेले. म्हटलं चला आता मस्त ज्यूस वगैरे घेऊ. त्या दिवशी घेतला होता तिथं खरंच खूप छान ज्यूस भेटला होता, म्हणून आज परत तिथंच गेलो, मस्त ज्यूस वगैरे घेतला. आणि श्राव मात्र तिथे एवढी रमली होती की तिला अजिबात यायचं नव्हतं, जबरदस्ती तिला उचलून नेलं. आता घरी पण जायचं होतं, लेट पण झालं होतं. श्रावला लहानपणापासूनच थंड पदार्थ आवडतात आणि त्यांनी तिला सर्दी वगैरे अजिबात होत नाही, त्यामुळं आम्ही पण देतो. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं अशी गेटमधून आम्हाला जायला उशीर व्हायचा, कारण की इथं रेल्वे यायची, पण आता उड्डाणपुलामुळं ते पण टेन्शन नाही राहिलं. हे बघा किती पटकन जाणं होतं. आता घरी पोहोचून गेलो.
हे कोणी?
बाय बाय कर, बाय बाय.
श्रावला मामा खूप दिवसातून दिसला. मला वाटलं होतं त्याला ओळखायची नाही किंवा त्याच्याकडे जायची नाही, पण लगेच जाऊन त्याच्या गळ्यात पडली आणि त्याला म्हणत होती मला घेऊन चल, मला घेऊन फिर. पण त्याला पण यांच्यासोबत जायचं होतं नंदेच्या घरी, म्हणून तो पण त्याचा आवरत होता पटकन आणि ती मात्र मागं लागली होती.
हो हो, भेटू. हो.
चल माऊ चल.
आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे, चला.
आम्हाला माऊ बघायला पण आवडते आणि नंतर माऊची भीती पण वाटते. माझ्या मम्मीने तिच्यासाठी झोळी बांधली होती. घरात खूप जास्त गरम होतं म्हणून मस्त झाडाखाली बाजेला झोळी बांधली होती. तिला खूप जास्त झोप आलेली होती. वाटलं होतं ती बऱ्याच वेळ झोपन, पण कसलं काय 10 ते 15 मिनटं झोपली आणि नंतर मीच म्हटलं की झोळीमध्ये नको, आपण तिला बाजेवर टाकू. तिला काढून घेतलं आणि ती लगेच उठून बसली. त्यानंतर काय मग पप्पाचे मम्मीचे फोटो काढत बसली. पप्पा त्यांच्या घराचं काम मात्र खूप छान चालू आहे आणि बरंचसं मटेरियल आणून टाकलेले. त्यांच्या वाळूमध्ये शंखन शिंपले पण खूप छान छान सापडत होते. पुढच्या उन्हाळ्यामध्ये आम्ही मस्त त्या घरामध्ये राहू. माझं खरंच खूप दिवसाचं स्वप्न होतं आणि आताशी ते पूर्ण होतंय. एक दीड तासामध्ये आम्हाला गप्पा मारूच तर ते दोघं पण रिटर्न आले होते. येताना आईस्क्रीम आणि वडापाव घेऊन आले होते. श्रावचं मात्र मस्त आईस्क्रीम खायचं काम चालू झालं होतं. दुसरं काहीच खाल्लं नव्हतं पोरीनी, फक्त आता आईस्क्रीम आणि मगाशी ज्यूस यावरतीच होती आज. त्यानंतर माझे पप्पा तिला आईस्क्रीम मागत होते, तर अजिबात हात पण लावून देत नव्हती. तिला बरोबर समजतं हा खाऊचा पदार्थ आहे, अजिबात हात लावून देत नाही ती कुणाला, आणि आईस्क्रीम आणि थंड पदार्थाला तर अजिबात नाही. त्यानंतर मग जेव्हा भैयानी मागितली तेव्हा त्याला बरोबर दिली तिने. तिला मस्त आईस्क्रीम वगैरे खाऊ घातली. त्यानंतर चहा घेतला, वडापाव आणले होते गरम गरम, मस्त वडापाव खाल्ले. शेजारी काकीने त्यांनी बोलवलं होतं, त्यांच्याकडे मस्त चहा वगैरे घेतला. आणि गावाकडचा व्ह्यू खरंच खूप छान असतो. माझ्या सासरकडचा तर या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला आहे आणि हा आहे माझ्या माहेरकडचा, तो पण खरंच खूप सुंदर आहे. आता इथून निघालो आहे आम्ही, डायरेक्ट नाशिकला जाणार आहे इथून पुढं.
आम्ही शेण भरतो नाही तर.
तिला काय नाही, तसंच काल आलं ना कडून, त्यांच्याकडे काही नाही तिला.
तिला काय घेऊन
रंगी दिदी. हाय सोना. हं? पैसे पैसे दे ना.
पप्पांना सगळ्यांना बाय केला, तिथून निघालो आणि पुढं सिन्नरमध्ये आल्यानंतर nashta करण्यासाठी थांबलो. भूक पण जास्त लागली होती. म्हटलं चला आता इथं मस्त nashta करू. वडा रस्सा पुरीभाजी छान nashta केला. खूप दिवसानंतर पुरीभाजी खाल्ली आणि इथं छान पुरीभाजी भेटते. श्रावचं मात्र रडायचं काम चालूच होतं. काय होत होतं माहीत नाही. मग तिच्यासाठी चिप्सचा पॅकेट घेतलं, ते तिला दिलं, तेव्हा कुठं ती खायला लागली आणि सगळ्याच तिला पाहिजे होता म्हणून परत रडायला लागली.
झालं झालं झालं. काय यार?
श्रावचं आता भारी झालेलं आहे. खोटं खोटं रडून दाखवायचं. तुम्ही पाहिलं कसं ओव्हर ॲक्टिंग करते, विनाकारण रडते बरं का, काहीच कारण नव्हतं. तो चिप्सचा पुडा खाली टाकायचा होता आणि पूर्ण सांडवायचा होता म्हणून रडणं चालू होतं. आता अंधार पण पडला होता आणि घरी पण पोचून गेलोय.
आत्ता घरी पोचलोय, जवळजवळ 8:30 वाजले आणि बॅग वगैरे वरती घेऊन येतोय. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं का घरचे खूप जास्त सामान देतात. आता तुम्ही बघा, या एवढ्या बॅग आहेत, जाताना फक्त 2 बॅग घेऊन गेलो होतो आणि येताना किती बॅग घेऊन आलेलो आहे. काय काय आणलेलं आहे ते सगळं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते आता. तर चला भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.